नमस्कार. आपण सर्वजण जाणतो की आपल्या देशामध्ये लोकसभेची निवडणूकची प्रक्रिया सुरू झालेली आहे. धुळे मतदारसंघामध्ये सुद्धा एकोणतीस एप्रिल रोजी यासाठी मतदान होणार आहे. उद्यापासून या मतदानासाठीची उमेदवारी चे फॉर्म भरण्याची प्रक्रिया आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू होत आहे आणि ही प्रक्रिया नऊ तारीखपर्यंत चालणार आहे. यानंतर सर्व उमेदवारांची अंतिम यादी तयार करून एकोणतीस तारखेला मतदान होणार आहे. धुळे मतदारसंघामध्ये यावेळेस एकोणीसशे चाळीस एवढी मतदान केंद्रे आहेत आणि अठरा लाखापेक्षा जास्त मतदार नोंदवण्यात आलेले आहेत. मागील महिन्यातील शेवटच्या विशेष मोहिमेमध्ये सुद्धा, ज्याची शेवटची तारीख तीस एप्रिल होती, या मोहिमेमध्ये सुद्धा जवळपास अठ्ठावीस हजार नवीन मतदारांनी आपली नावनोंदणी करून घेतलेली आहे. यावेळी माझी सर्व धुळे मतदारसंघातील सर्व मतदारांना आवर्जून हे माझं सांगणं असेल, माझं आवाहन असेल की या निवडणुकीमध्ये सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. कोणीही मतदार सुटणार नाही, मागे राहणार नाही. आपल्या परिवारातील, आपल्या ओळखीतील, आपल्या नात्यांमधील सर्व मतदारांना, महिला, पुरुष, वृद्ध, तरुण या सर्वांना आपण मतदान केंद्रामध्ये एकोणतीस एप्रिलला घेऊन जावं आणि त्यांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करावं. आपलं नाव कोणत्या मतदारसंघाच्या यादीमध्ये आहे, कोणत्या मतदान केंद्रामध्ये आहे हे तपासण्यासाठी इलेक्शन कमिशनची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही हे तपासू शकता आणि त्या दिवशी आपलं मतदानाचं कर्तव्य तुम्ही पूर्ण करू शकता. मतदान करण्यासाठी एकूण अकरा प्रकारची ओळखपत्रे निवडणूक आयोगाने मंजूर केलेली आहेत, ज्यामध्ये आधार कार्डसुद्धा आहे, बँकेचं पासबुकसुद्धा आहे, इलेक्शन कार्ड तर आहेच, पासपोर्ट पण आहे, नरेगामधील आपलं जे जॉब कार्ड आहे त्याचासुद्धा यात समावेश आहे. अशा अकरा प्रकारच्या वेगवेगळ्या कागदपत्रांच्या आधारे आपण सर्वजण मतदान करू शकतो. मतदान करताना दिव्यांग आणि महिला या मतदारांना आपल्याला पूर्ण सहकार्य करायचं आहे. त्यांच्यासाठी विशेष सुविधा प्रत्येक मतदान केंद्रावर आयोजित केलेल्या आहेत. दिव्यांग मतदारांना अगदी त्यांच्या घरापासून मतदान केंद्रापर्यंत पोहोचवणे आणि मतदान केंद्रापासून परत त्यांना त्यांच्या घरी पोहोचवणे या अशी व्यवस्थासुद्धा प्रत्येक मतदान केंद्रासाठी करण्यात आलेली आहे. आपल्या सर्वांना माझं हे आवाहन आहे की निवडणुकीचं पवित्र कर्तव्य पार पाडत असताना आपण या कर्तव्यातून आपल्या भविष्याची, आपल्या पुढच्या पिढीची सुद्धा व्यवस्था करून ठेवत आहोत याची आपण सर्वांनी जाणीव ठेवली पाहिजे. आणि त्यामुळे सदसद्विवेक बुद्धीने दारू, पैसे, जेवण, साहित्य अशा कोणत्याही प्रलोभनाला, आमिषाला बळी न पडता सदसद्विवेक बुद्धीनेच योग्य आणि सक्षम उमेदवारालाच आपण मत द्यावं आणि आपल्या मतदारसंघातून अतिशय सुयोग्य उमेदवार निवडून द्यावा, जेणेकरून अतिशय मजबूत शासन आणि सरकार बनेल आणि आपल्या देशाचं भविष्य उज्ज्वल होईल, असेच मी आपल्या सगळ्यांना आवाहन करीत आहे. धन्यवाद.